indrayani ही गोष्ट म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ही मुळात एका छोट्या मुलीची गोष्ट आहे. त्या मुलीचं नाव indrayani, तर म्हणजे अर्थातच एका लहान मुलगी आपल्याला भक्ती, तिची भक्ती काय आहे, तिथे विठ्ठलाच्या बद्दलची भक्ती काय आहे. आणि लहान मुलांना ना आपण सतत सांगतो की मी सांगतो म्हणून देवाच्या पाया पड, तर ती श्रद्धा मुलांमध्ये जागी झाल्यानंतर त्यांनी नमस्कार करणं, देवाबद्दल श्रद्धा. म्हणजे आपल्याकडे सगळ्यात चांगली गोष्ट आहे ना की वारकरी संप्रदाय किंवा विठ्ठल असा आहे की ज्याच्याकडे कुठलीच कर्मकांड चालत नाही, त्याला निखळ भक्ती किंवा निखळ श्रद्धाच लागते. आणि त्याला त्या पद्धतीचे प्रश्न मुलांना सतत असतात की आपल्याला साध्या साध्या गोष्टी, एखादी गोष्ट का करायची का करायची नाही, या मुलांना सतत प्रश्न असतात. आणि आपल्याला पालकांना त्याची उत्तरं माहिती नसतात. मग आपण मुलांना काय करतो, मी सांगतो म्हणून कर. तर या मालिकेतून स्पेशली पालकांना कळणार आहे की आपण मुलांना काय उत्तर द्यावं, म्हणजे का मला मी देवाच्या पाया पडायचं. आता अगदी साधी गोष्ट आहे की एका indrayani आता प्रोमोमध्ये तुम्ही बघितलं की प्रसाद काय, का आपण देवाला प्रसाद देतो, तिथे का नैवेद्य देतो, देव तर खात नाही. तर हा प्रश्न, याला उत्तर कोणाकडेच नाही ना. मग हे जे उत्तर समजा मुलांना मिळालं की देव नैवेद्य खात नाही बरोबर आहे, पण तो काय म्हणतो की देव मानतो ना आपण, पण मग काय करायचं की मग देवाला कळलं तर पाहिजे की आपण काय खातोय. मग आपल्याला देव काय सांगतो की मला आवडलेलं आहे बाबा, आता एक काम कर, हाच नैवेद्य बाहेरच्या गाईला दे. आणि गाईच्या पोटात किती देव असतात, 33 कोटी. तर 33 कोटी आम्ही एकटंच खात नाही, आम्ही सगळे मिळून खातो, जसं तुम्ही सगळे मिळून खाता. तर गाईला दिलं की मग आम्हाला मिळणार. आता अशा पद्धतीचं म्हणजे बेसिकली याच्यात साधीच उत्तर आहे, पण अशी उत्तरं आपल्याला बऱ्याचदा, माझं म्हणणं असतं की पालकांचं पण लर्निंग असतं, कारण प्रत्येकजण काही शिकून आलेलं नाही. पालकांचं पण शिक्षण तसंच झालं असतं भक्तीचं, की जसं त्यांच्या आईवडिलांनी सांगितलं मी सांगतो म्हणून कर, मी सांगतो म्हणून कर. आणि माझ्या मते कर्मकांड नसलेला हा वारकरी संप्रदाय विठ्ठल हा माझ्या मते खूपच चांगली शिकवणूक आहे मुलांना. मुलांचं इनोसन्स या भक्तीमध्ये जपणं खूप गरजेचं आहे. त्यांना कुठल्याही पद्धतीची जबरदस्ती न करता त्यांना शांतपणे सगळ्या गोष्टी, काय होतं बऱ्याचदा या परंपरेच्या कुठल्याही देवाच्या श्रद्धेच्या या गोष्टी आपल्याला सांगता येत नाही, तर त्यास उकलून सांगण्याची ही गोष्ट आहे. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आता आपल्याला दिसतंच की एक मुलगी दोन मुलं आहे, आणि बेसिकली या तीन मुलांची गोष्ट आहे, या तीन मुलांच्या भक्तीची गोष्ट आहे. त्यांची देवावर कशी श्रद्धा असणार आहे, त्यांची एकमेकांवर मैत्री कशी टिकणार आहे, त्यांच्या मैत्रीमध्ये काय काय स्थित्यंतर येणार आहेत. आणि या गोष्टीमध्ये आपल्याला दिसतं की आता आनंदीबाई आहे. आता आपल्याला ते जशा इतर सिरियल्समधल्या गोष्टींमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे भक्ती परंपरेत काही काही लोक जे त्रास देतात, संतांनाही ज्या लोकांनी त्रास दिलेत असे लोक आहेत, तर तशी लोक इकडे आहेत की त्यांना indrayani कशी फेस करणार आहे. तर बेसिकली indrayani ही एक अत्यंत निरागस भक्तीची गोष्ट आहे.
ही दररोज येणार आहे?
इंद्रायणीचं जे कॅरेक्टर आहे, जे मेन आहे, तिची निवड कशी केली एक्झॅक्ट?
हां हां
काय एकदम क्यूट कॅरेक्टर आहे, काय कॅरेक्टर आहे ते, कोण आहे ती, काय?
हां ॲक्च्युली indrayani पात्र आहे ना, तर इमॅजिन असं होतं की एक छोटा झरा आहे, नदी कशी एका छोट्या झऱ्यापासून सुरू होते आणि तिचा नदीचा प्रवास पार समुद्रापर्यंत जातो. इतक्या प्रवासाची ही गोष्ट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या मुलीमधला निरागसता. म्हणजे आता तुम्ही इंद्रायणीचे डोळे जरी बघितले आत्ता तरी ते इतके निरागस डोळे आहेत की फार कमी वेळा आपल्याला अशा इतके निरागस डोळे मिळतात. तेव्हा त्या व्यक्तीने किंवा त्या मुलांनी काही बोलायची गरज नसते. कधी कधी त्यांचे नुसतं डोळे बघून आपल्याला सीन खुलतो, सीन कळतो किंवा काही गोष्ट कळते की समजा तिला रागवलं तर तिचे जे डोळे होणार आहेत तर तेच आपल्याला सगळे निरागसता देतात की बाबा मला नाही कळत आहे तुम्ही काय बोलताय. त्यामुळे तिचे प्रश्न पण असणार आहेत ते निरागस असणार आहेत. एका पॉईंट नंतर ना आपण निर्ढावलेले होतो आणि लहान मुलांचं ते आपणच क्रिएट करतो की त्यांचे निरागसता आपण खेचून घेतो. तर एका निरागस मुलीची गोष्ट होती आणि ही मुलगी साताऱ्याची आहे. तर तिची ऑडिशन झाली आणि केदार सरांनी आम्ही सगळ्यांनी निवडले. बेसिकली इंद्रायणीचं फाइंड हे केदार शिंदे यांचं आहे आणि त्यांनी तिची निवड केली होती. मी पण ऑडिशन घेतली आणि ऑडिशन म्हणून आम्ही सगळ्यांनी ठरवलं की ही योग्य आहे, कारण या वयातच मुलांना प्रश्न पडतात की सगळ्या गोष्टी की ज्याचं आपल्याला उत्तर नसतात आणि ती पडतात ती खरी वाटतात.
सर आपलं
याचं शूटिंग नाशिकमध्ये होत आहे आणि त्याच्यासाठी आम्ही एक मंदिराचा सेट बांधलेला आहे आणि तिथे जलालपूरला आम्ही गोदावरी नदी, जरी नाव indrayani असलं तरी गोदावरीने पण आम्हाला साथ दिले. म्हणजे आत्ता परवाच असा प्रसंग आला की आम्ही इंद्रायणीचं शूटिंग करत होतो आणि गोदावरीत पाणी नव्हतं तेव्हा, आणि आम्ही ज्या दिवशी शूटिंग करत होतो त्या दिवशी पाणी सोडण्यात आलं आणि भरपूर, म्हणजे कोणी सोडलं वगैरे आपण काही केलेलं नाही, पण भरपूर पाणी आणि आम्हाला शूटिंग करता आलं. त्यामुळे गोदावरीने इंद्रायणीला साथ दिली आहे, त्याप्रमाणे
हे एक
किती
प्रेक्षकांनी साथ द्या आम्हाला.
मिनिट.
एपिसोड्स असणार आहेत हे आणि रोज आहेत का?
आत्ता तशा पद्धतीने याचे दोन फ्लो आहे.
हं.
एक लहानपणीच्या इंद्रायणीची गोष्ट आहे आणि मोठेपणीच्या इंद्रायणीची गोष्ट आहे. बेसिकली एका छोट्या मुलीच्या कीर्तनकाराचा प्रवास आहे, कारण तिला
पण आता त्या ज्या आत्ता सिरियल चालू आहेत सगळीकडेच, ज्यानंतर प्रेक्षकांना कंटाळवाण्या व्हायला लागतात, तर ती मोठी झाल्यानंतर तसं काही होऊ नये त्याचं काही.
हां नाही, आता कंटाळवाणे का होतात गोष्टी? बेसिकली याला एक गोष्ट आहे. बऱ्याचदा गोष्टी नसतात तेव्हा त्या कंटाळवाण्या होतात. आणि याच्यामध्ये कसं होतं की आपल्याला पण माहिती आहे की भक्तीचे जे प्रश्न आहेत ते अनंत आहेत, आपण किती सीमित करू शकतो. बेसिकली ही काही देवाबद्दलची गोष्ट नाही, ही एका मुलीची गोष्ट आहे, त्या मुलीच्या आयुष्यातल्या स्थित्यंतराची गोष्ट आहे. तर तिचे जे स्थित्यंतर आहेत ते सगळे टप्पे पूर्ण झाल्यावर ही कंप्लीट होणार.
पण ती तिच्या भोवतीच फिरेल सिरियल का ते?
हो, तिच्या भोवतीच सिरियल आहे.
कारण इंद्रायणीची गोष्ट आहे आणि इंद्रायणीच्या भक्तीची गोष्ट आहे.
बरं. सर, यांच्या पोशाखावरनं वाटतं ही जुन्या काळातली गोष्ट आहे दाखवताय आपण.
हां,
मग तो काळ घ्यावासा का वाटला आणि तत्पूर्वी आपली ओळख द्या ना जरा प्लीज याची.
नाही नाही, माझं नाव vinod lavhekat, मी या मालिकेचा दिग्दर्शक आहे. मी आधी अनेक सिरियल्स केल्यात, पण बेसिकली ही जुन्या काळातली गोष्ट नाही, ही 2014मध्ये घडणारी गोष्ट आहे. हां, कारण ते आत्ता मला 2023-24ला जेव्हा मी येऊ तेव्हा indrayani मोठी झाली असेल. त्यामुळे 2014 ते 24पर्यंत त्या इंद्रायणीचा एक प्रवास असेल आणि 24च्या नंतर आपल्याला सलग एका मोठ्या इंद्रायणीचा प्रवास दिसेल.
कथानक कसं सुचलंय?
कथानक
एक मिनिट, एक मिनिट, माझा प्रश्न राहिला, पण तो पोशाख मग तो कसा काय आहे?
हां, मग पोशाख काय होतं तुम्हाला आत्ता अंदाज नाही आहे. आत्ता इथे आपण कीर्तनकार पाहिलेत लोक, ते काय जुन्या काळातले होते?
हं. नाही.
आत्ताच्या काळात पण आपल्या इथे भक्तीची परंपरा असल्यामुळे अनेक काळातले लोक राहतात. म्हणजे इथे मोबाईल घेऊन असणारे, तेव्हा तेवढे साधे फोन होते, तेवढ्या टचस्क्रीन नव्हत्या. तशा पद्धतीने 2014च्या नंतर टचस्क्रीन वाढल्या, गुगल किंवा अनेक गोष्टी वाढल्या, तर त्या गोष्टी आपल्याला दिसणार आहे. पण पोशाखाच्या हिशोबाने आपण अनेक काळात जगतोय.
Thank you.
Okay.
Thank you.